वडनेरभैरव पोलीस ठाणे हद्दीत टोमॅटोच्या शेतात अवैधरित्या गांजाची लागवड करणाऱ्यांवर ग्रामीण पोलिसांचा छापा. सुमारे तेरा लाख रुपये किमतीचा गांजाचे झाडे जप्त. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वडनेरभैरव पोलीस ठाणे हद्दीत तपनपाडा दूधखेड शिवारात काही संशयित गांजाची शेती करत असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखा वडनेरभैरव पोलिसांनी तपनपाडा दूधखेड शिवारात रवींद्र नामदेव गांगुर्डे यांच्या मालकीच्या शेतात टोमॅटोच्या लागवडीमध्ये गांजाच्या झाडाची बेकायदेशीररित्या लागवड करून विक्री करण्यासाठी जोपासना करताना मिळून आल्याने त्यास ताब्यात घेत त्यांच्या विरोधात वडनेरभैरव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहे. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मेरखेलकर, अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, वडनेरभैरव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश जाधव तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस हवालदार सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, सतीश जगताप यांच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.